कोरोची सरपंचपदी संतोष भोरे पात्रच, जिल्हाधिकाऱ्यांचा अपात्रतेचा आदेश अतिरिक्त विभागीय आयुक्तांकडून रद्द. कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांनी सरपंचपदी राहण्यास कोरोचीचे लोकनियुक्त सरपंच संतोष भोरे यांना अपात्र ठरवलं होतं. सरपंच संतोष भोरे हे आईच्या अतिक्रमित मिळकतीचा उपभोग घेत असल्याचे सिद्ध झाल्याने जिल्हाधिकारी यांचा अपात्रतेचा आदेश अतिरिक्त विभागीय आयुक्त पुणे यांनी रद्द ठरवत भोरे यांना सरपंच कायम केल्याचा निकाल दिला असल्याचे सरपंच संतोष भोरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
सन 2022 रोजी झालेल्या पंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये कोरोची सरपंचपदी संतोष भोरे हे जनतेतून निवडून आले होते. सदर निकालाच्या विरोधामध्ये संतोष वाघेला, देवानंद कांबळे व इतर 3 जणांनी जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्याकडे संतोष भोरे यांना अपात्र ठरवण्याबाबत अर्ज केला होता. सदर अर्जामध्ये लोकनियुक्त सरपंच संतोष भोरे हे शासनाने अतिक्रमण ठरवलेल्या शालाबाई सखाराम भोरे या त्यांच्या आईच्या मिळकतीचा उपयोग घेत असल्याचा दावा करत भोरे यांना अपात्र ठरवण्याबाबत युक्तिवाद केला होता. युक्तिवाद मान्य करत जानेवारी 2023 मध्ये संतोष भोरे यांचं सरपंचपद अपात्र ठरवलं होतं. सदर आदेशास भोरे यांनी अतिरिक्त विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडे आव्हान दिलं होतं. त्यानुसार मार्च 2024 मध्ये सदर आदेशात स्थगिती मिळाली आहे. या प्रकरणी 18 जुलै 2024 रोजी सुनावणी घेण्यात आली. यामध्ये दोन्ही बाजूंनी युक्तिवाद करण्यात आला. भोरे यांच्या वतीनं ॲडव्होकेट समीर मुदगल यांनी संतोष भोरे हे भाड्यानं राहत असून शालाबाई भोरे यांच्या अतिक्रमित मिळकतीचा उपयोग घेत नाहीत, त्यामुळे लोकशाही मार्गाने निवडून आलेल्या व्यक्तीस ठोस कागदपत्री पुराव्याअभावी अपात्र ठरवणं योग्य नसल्यानं भोरे यांना अपात्र ठरवणारा आदेश रद्द ठरवावा हा युक्तिवाद मान्य करत जिल्हाधिकारी कोल्हापूर यांचा अपात्रतेचा आदेश अतिरिक्त विभागीय आयुक्त कविता द्विवेदी यांनी रद्दबादल ठरवत संतोष भोरे हे कोरोची सरपंचपदी पात्र असल्याचा आदेश दिला असल्याचं सरपंच संतोष भोरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.